नमस्ते, जय श्रीकृष्ण, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच पाहिजे. स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदी रहा. तर मैत्रिणींनो आणि भावांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे आपलं हक्काचं चॅनल Naad sanskruticha, ज्यावर आपण संस्कृती आणि संस्कृत भाषा याच्यावरच आपण व्हिडिओ बनवतो. मधून मधून येतात दुसरे पण, तरी पण आपण संस्कृतीचा आणि संस्कृत भाषेचा शिकण्याचा प्रयत्न करत आहोत, विचार करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि त्यानुसार आपण श्रीमद्भगवद्गीता 2 अध्याय आपण आपल्या चॅनलवर संपवलेत, पहिला आणि दुसरा, आणि तिसरा अध्याय पण आपला आता जवळपास संपण्याच्या मार्गावर आहे. तिसऱ्या अध्यायाचे आपले 36 श्लोक झाले. आज आपण बघणार आहोत 37 आणि 38. आपल्याला माहिती आहे भगवद्गीता भगवान श्रीकृष्णाला अर्जुनासाठी का सांगावी लागली. अर्जुनाच्या मनातले प्रश्न होते आणि आपणही म्हणतो की आपल्याला समजत नाही, भगवद्गीता शिकता येत नाही, वाचता येत नाही संस्कृत असल्यामुळं. पण आपल्याला ती तेव्हा वाचता येईल की ज्यावेळेस आपण स्वतःला अर्जुनाच्या ठिकाणी ठेवून बघू. जसे त्याला प्रश्न होते तसेच आपल्याला पण आहे. आणि भगवद्गीता ही भगवान श्रीकृष्णाच्या ठिकाणी आपण ठेवून बघूया. स्वतः भगवान श्रीकृष्णाने तर स्वमुखानेच गायलेली आहे भगवद्गीता, पण तरी पण आपण शिकण्यासाठी थोडासा विचार करूया की आज मला जो प्रश्न आहे तो अर्जुनाला त्या काळात होता. नातेवाईक, आप्त, स्वकीय, गण, गोत हे सगळं माझं आहे आणि मला ते सांभाळायचं आहे, पण ते काही केल्या माझ्याकडून सांभाळल्या जात नाही. त्यालाही तोच प्रश्न होता की युद्ध करायचे, हे सगळे माझे नातेवाईक आहेत आणि त्यांना मारून मी जर राज्य उपभोगायचं तर मग काय उपयोग, असा त्याला प्रश्न होता. म्हणून तो भगवान श्रीकृष्णाला प्रश्न विचारत आहे आणि भगवान श्रीकृष्ण त्याला उत्तर देत आहे. तसंच आपणही गीता शिकू आणि गीतेमार्फत आपण आपल्या प्रश्नांची उत्तरं मिळवू शकतो. पण त्याच्यासाठी शिकणं गरजेचं आहे, वाचायला येणं गरजेचं आहे. वाचता आलं तर मग अर्थ समजणं गरजेचं आहे आणि त्याच्यामुळेच आपण भगवद्गीता हाताशी धरलेली आहे.
तर आपण सुरू करूया तिसऱ्या अध्यायातला 37वा श्लोक. आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये अर्थ बघत नाहीत, पण दोन चार व्हिडिओ मिळून आपण एका व्हिडिओमध्ये थोडासा अर्थ बघत चालतो, कारण आपण नुसतं शिकतच चाललो तर आपल्या काहीच डोक्यात बसणार नाही. त्याच्यामुळं आपल्याला अर्थ बघणं पण गरजेचं आहे, म्हणून आपण अर्थ बघत आहोत. घेऊया आपण भगवद्गीता तिसरा अध्याय 37वा श्लोक. श्री भगवान उवाच. श्री भगवान उवाच. काम एष क्रोध एष रजोगुण समुद्भवः. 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 महाशनो महाशनो महापाप्मा. महाशनो महापाप्मा. महाशनो महापाप्मा. विद्येन विद्येन मिह वैरिणम. विद्धयेन मिह वैरिणम. विद्धयेन मिह वैरिणम. महाशनो महापाप्मा विद्धयेन मिह वैरिणम. काम एष क्रोध एष रजोगुण समुद्भवः. महाशनो महापाप्मा विद्धयेन मिह वैरिणम. हा झाला आपला 37वा श्लोक. आता घेऊया आपण 38वा. आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये दोन श्लोक घेतो, आपण आता 38वा घेऊया. धूमेना धूमेना व्रियते वह्निर. धूमेना व्रियते वह्निर. धूमेना व्रियते वह्निर. धूमेना व्रियते वह्निर. यथादर्शो मलेन च. यथादर्शो मलेन च. धूमेना व्रियते वह्निर यथादर्शो मलेन च. धूमेना व्रियते वह्निर यथादर्शो मलेन च. धूमेनाव्रियते वह्निर यथादर्शो मलेन च. यथोल्बेना यथोल्बेना वृतो गर्भस. यथोल्बेना वृतो गर्भस. यथोल्बेना वृतो गर्भस. यथोल्बेना वृतो गर्भस. तथा तेनेदमावृतम. तथा तेनेदमावृतम. तथा तेनेदमावृतम. यथोल्बेना वृतो गर्भस तथा तेनेदमावृतम. यथोल्बेना वृत्तो गर्भस तथा तेनेदमावृतम.
धूमेनाव्रियते वह्निर् यथादर्शो मलेन च यथोल्बेनावृतो गर्भस् तथा तेनेदमावृतम्. आता आपण पाठीमागून 3 आणि आजचे 2 असे 5 आपण पुन्हा एकदा रिपीट करूया. ओम श्री परमात्मने नमः. अथ तृतीयोऽध्यायः. श्री भगवानुवाच. आपण 34 पासून घेऊया. 34, 35, 36 आणि 37, 38 असे 5 श्लोक आपण पुन्हा एकदा रिपीट करतोय. 34वा श्लोक घेते मी. इंद्रियस्येन्द्रियस्यार्थे रागद्वेषो व्यवस्थितौ तयोर्न वशमागच्छेत्तौ ह्यस्य परिपन्थिनौ. श्रेयान् स्वधर्मो विगुणः परधर्मात् स्वनुष्ठितात् स्वधर्मे निधनं श्रेयः परधर्मो भयावहः. अर्जुन उवाच. अथ केन प्रयुक्तोऽयं पापं चरति पुरुषः अनिच्छन्नपि वार्ष्णेय बलादिव नियोजितः. श्रीभगवान् उवाच. काम एष क्रोध एष रजोगुणसमुद्भवः महाशनो महापाप्मा विद्धेनमिह वैरिणम्. धूमेनाव्रियते वह्निर्यथादर्शो मलेन च यथोल्बेनावृतो गर्भस्तथा तेनेदमावृतम्. आज आपण तिसऱ्या अध्यायातल्या 38व्या श्लोकापर्यंत श्लोक घेतले. व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा, शेअर करा, जेणेकरून ज्याला याची खरंच गरज आहे त्याच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचेल. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.